नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला मालवणी पद्धतीने भरलेल्या अंड्यांची रेसिपी दाखवणार आहे. यासाठी बारा अंडी मी उकडून थंड झाल्यावर ती सोलून घेणार आहे. अशा तऱ्हेने सर्व अंडी मी सोलून घेणार आहे. सर्व अंडी सोलून झालेली आहेत. वाटलेला मसाला भरण्यासाठी अंड्याला असे काप करून घेत आहे. वाटलेला मसाला भरण्यासाठी सर्व अंड्यांना मी असे काप करून घेतलेले आहे. ह्या अंड्यांमध्ये भरण्यासाठी जो मसाला मी तयार करणार आहे त्याच्यासाठी दोन नारळ असे मी किसून घेत आहे. दोन नारळांचं खोबरं किसून घेतलेलं आहे. दोन इंच आलं घेतलेलं आहे. पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि चार मीडियम साईज कांदे सोलून घेतलेले आहेत.
कांदा उभा चिरून घेतलेला आहे. आल्याचे असे काप करून घेतलेले आहेत. लसूण चिरून घेतलेली आहे. तर आता मी खोबरं भाजायला सुरुवात करते. गॅस चालू करून कढई गॅसवर गरम करत ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यावर दोन चमचे तेल आहे ते कढईमध्ये घालते. कढईमधलं तेल गरम झालेलं आहे तर त्यामध्ये मी लसूण आणि आलं घालून परतून घेते. आलं आणि लसूण छानपैकी भाजलेले आहेत तर याच्यामध्ये मी उभा चिरलेला कांदा आहे तो घालते. हा कांदा मी गुलाबी होईपर्यंत परतून घेणार आहे. कांदा चांगला गुलाबी झालेला आहे तर आता यामध्ये मी किसलेलं खोबरं आहे ते घालते आणि पुन्हा परतून घेते. हे खोबरं मी मंद आचेवर गुलाबी होईपर्यंत परतून घेत आहे.
खोबरं गुलाबी होत आलेलं आहे तर मी गॅस बंद करते आणि कढई थंड करण्यासाठी खाली उतरून घेते. खोबरं थंड झाल्यावर मिक्सरला बारीक वाटून घेत आहे. अशा प्रकारे खोबरं मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण अंड्यांमध्ये भरण्यासाठी मसाला तयार करूया. त्याच्यासाठी एक कांदा खोबऱ्याचं वाटप घेतलेलं आहे, अर्ध लिंबू घेतलेला आहे, एक चमचा मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, दोन चमचे मालवणी मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा मालवणी गरम मसाला घेतलेला आहे. आता ह्या कांद्या खोबऱ्याच्या वाटणामध्ये मीठ, काश्मीरी मिरची पावडर, मालवणी मसाला, मालवणी गरम मसाला, आता हे सर्व मसाले मी ह्या कांद्या खोबऱ्याच्या वाटणामध्ये एकजीव करून घेत आहे.
तर ह्या भाजलेल्या खोबऱ्याच्या वाटणामध्ये सर्व मसाले एकजीव करून घेतलेले आहेत. तर आता यामध्ये मी लिंबाचा रस आहे तो घालते. लिंबाचा रस घालून हा सर्व मसाला मी एकजीव करून घेत आहे. आपला मसाला तयार झालेला आहे. तर हा मसाला आपण या अंड्यांमध्ये भरायला सुरुवात करूया. अशा प्रकारे सर्व अंड्यांमध्ये मसाला भरून घेत आहे. सर्व अंड्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे आणि राहिलेला मसाला आहे तो मी ग्रेव्ही बनवण्यासाठी वापरणार आहे. तर आता आपण ग्रेव्ही बनवण्यासाठी गॅस चालू करून कढईमध्ये फोडणीसाठी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यावर दोन बारीक चिरलेले कांदे आहेत ते घालते आणि गुलाबी होईपर्यंत परतून घेते. कांदा गुलाबी झाल्यानंतर राहिलेला मसाला आहे तो त्या कांद्यामध्ये घालून परतून घेते.
यामध्ये वाटणाचं थोडं पाणी राहिलेलं होतं तेही घालते. ह्या ग्रेव्हीला चांगली उकळी येण्यासाठी कढईला झाकण लावून मंद आचेवर ठेवत आहे. आता कढईचं झाकण काढते. ग्रेव्ही छानपैकी उकळलेली आहे. ग्रेव्ही आपली छानपैकी उकळलेली आहे. तर आता याच्यामध्ये मी भरलेली अंडी आहे ती सोडत आहे. सर्व अंडी ग्रेव्हीमध्ये ठेवल्यानंतर कढईला झाकण लावून मंद आचेवर पुन्हा शिजण्यासाठी ठेवून देते. आता कढईचं झाकण उघडते आणि सर्व अंडी मी हलक्या हाताने ढवळून घेत आहे. सर्व अंडी ढवळून घेतल्यानंतर पुन्हा एकदा कढईला झाकण लावून मंद आचेवर ठेवत आहे. अशा प्रकारे मालवणी पद्धतीने भरलेली अंडी तयार झालेली आहेत. तर मी आता गॅस बंद करते.
मालवणी पद्धतीने भरलेली अंडी तयार झालेली आहेत. आपणही करून पाहावीत आणि माझ्या जय मल्हार रेसिपीज चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्यात आणि नवीन असतील त्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.